आज या ठिकाणी केज विकास संघर्ष समितीनं रिंग रोड केजला व्हावा आणि टाकळी फाटा ते हदगाव हा रस्ता ताबडतोब अतिक्रमण मुक्त करावा, कारण या रस्त्यावर पूर्ण जनावरं बांधले जातात किंवा बाकी नागरिकांनी केलेल्या अतिक्रमणामुळे हे रस्ते पूर्णतः अतिक्रमण वेढलेले आहे. यासाठी आम्ही या ठिकाणी आज हा रस्ता या ठिकाणी ताबडतोब करावा आणि दुसरा रिंग रोडची मागणी ताबडतोब मान्य करावी. या मागणीसाठी तेरा जून आज रस्ता रोकोचं निवेदन दिलेले. मात्र या ठिकाणी संबंधित कार्यालयाचे इंजिनियर या ठिकाणी आलेले, जे की टाकळी फाटा ते रस्ता पूर्ण करू असं त्यांनी सांगितलंय. आणि जो रिंग रोड आहे याच्यासाठी केज विकास संघर्ष समितीनं यापुढे वरिष्ठ कार्यालयाला जी काही पत्रव्यवहार करणं गरजेचं आहे आणि आमच्या जिल्ह्याचे खासदार माननीय बजरंग बाप्पा सोनवणे आणि आमदार आमच्या स्थानिक आमदार नमिताताई मुंदडा यांच्याकडे आम्ही हा पाठपुरावा करणार आहे. आजची स्थिती अशी आहे, हा रस्ता सतत अतिक्रमण हा सुद्धा जिथं आपण उभा आहे हा ट्रॅफिकला पूर्णपणे भरलेला आहे. सकाळपासून दहा वेळेस हा रस्ता अतिक्रमण आणि पूर्णपणे एक बाजून एक ट्रॅक फक्त रिकामा आहे, त्यामुळे जाम झालेला आहे. सकाळपासून पाच ते सहा वेळेस हा आपोआपच बंद झालेला आहे. आम्ही बंद करायची गरज नाही. पोलीस प्रशासन आम्हाला सांगतंय की तुम्ही कायद्यानं रस्ता रोको करू नका किंवा बाकी अमुक गोष्टी करू नका. आमचा त्यांना प्रश्न आहे, केजचे दोन्ही ट्रॅक ताबडतोब रिकामे करा, आम्हाला रिंग रोडची बी सध्या गरज पडणार नाही. तुमचं कर्तव्य तुम्ही करत नाहीयेत आणि जनतेला तत्वज्ञान शिकवायला मात्र रस्त्यावर येत आहे. आमचं म्हणणं आहे की ह्या ज्या केजचे दोन्ही ट्रॅक आहेत हे ट्रॅक अगोदर रिकामे करा. आज पोलिसांना आम्ही त्यासाठी त्यांनी मान्य केलं हे दोन ट्रॅक रिकामे करण्याचं, म्हणून आम्ही आजचा रस्ता रोको तात्पुरता स्थगित करा. आमचा रस्ता रोको जनतेला वेठीस धरण्यासाठी नाही आहे, समस्या सोडवण्यासाठी आहे. आम्ही वरिष्ठ पातळीवर रिंग रोडसाठी तर प्रयत्न करूच, पण सध्या हा रस्ता दिवसभर जो जाम होतोय हे केजच्या पोलिसांमुळे होतंय हे लक्षात घेऊया. आम्ही आरोप करत नाहीये, पोलिसांनी आत्मचिंतन करावं. एक ट्रॅक फक्त चालला इथं, दुसरा ट्रॅक पूर्णपणे बंद आहे. पोलिसांना सुद्धा इथून जायचं म्हणलं तर त्यांना सायलेन्स हॉर्न देत गाडी पुढे काढावं लागते. आणि आम्हाला ठीक आहे, आम्ही त्यांचं मान्य करू, आम्हाला कळतंय कायदा, आम्हाला कायदा कुठं हाती घ्यायचा आणि कुठं नाही. राजकीय लोकांनी बंद केल्यावर बी हाच नियम पाळा. पोलिसांनो आम्ही तुमचं कौतुक करू. राजकीय झुंडी आल्या की तुम्ही कुठं असता माहित नाहीये, नाही लाजाना सगळे गप्प बसता, कारण मंत्र्यापासून फोन असतात ना, तुम्ही काही करू शकत नाहीत. मात्र सामान्य जे छोटे पक्ष आहेत किंवा छोट्या संघटना आहेत त्यांचे रस्ता रोको झाले की तुम्ही लगे आपलं बळ वापरता. आमचं म्हणणं आहे हे बळ जरूर वापरा, परंतु जेव्हा मोठे पक्ष किंवा राजकीय झुंडी त्यांच्या स्वार्थासाठी रस्ता रोको करतात तेव्हा बी हाच सुप्रीम कोर्टाचा नियम तुम्ही त्यांच्यासाठी सुद्धा लावा. थोडक्यात आज या ठिकाणी तुम्ही किती दिवस पटेल साहेब अतिक्रमण निघत नाही?
एकोणीस तास नंतर नाही, किती दिवस सांगा तुम्ही इथं आलात आता जनते, हा दहा दिवसात टाकळी फाटा ते हातगाव भाई हे अतिक्रमण काढतो असं म्हटले दहा दिवसात त्यांनी ते काढावं. आणि रिंग रोडची मागणी आम्ही पुन्हा सांगतो, आम्ही सगळेच प्रतिनिधी मंडळ, आमचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, कारण ही पहिली आमची सुरुवात आहे, जनतेची मागणी म्हणून आम्ही रस्त्यावर आलो. आमची दुसरी सुरुवात आता आम्ही याच्यावरून करणार आहे, जे की बजरंग बाप्पा सोनवणे यांनाही निवेदन दिलं जाईल आणि नॅशनल हायवे पीडब्ल्यूडी विभाग लातूर, संभाजीनगर, जालना आणि मुंबई या चार ठिकाणी पाठपुरावा करण्यासाठी आम्हाला सांगण्यात आलंय. आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा सुरू करणार आहे. संपूर्ण केजवासियांची एक बैठक आम्ही लवकरच एक नागरी कृती समितीच्या रूपाने या ठिकाणी घेणार आहे आणि त्यानंतर खरा संघर्ष या रिंग रोडसाठी आमचा सुरू राहील. म्हणून आज या ठिकाणी जे यांचं पत्र आहे आम्ही स्वीकारतोय आणि आमचा हा रस्ता रोको स्थगित करतोय. आम्ही माघार घेत नाही. आम्हाला कायद्याचं ठीक आहे, जनतेच्या समस्या सोडवता सोडवण्यासाठी एक तर गुन्हेगाराचे तरी गोळ्या खावाव्या लागतील ना तर शासनाच्या तरी, आम्हाला त्याला इलाज नाही, म्हणून आम्हाला कोणतं तरी एक करावं लागेल, म्हणून आम्ही आज या ठिकाणी घेतोय. तर आम्ही विनंती करतो पुन्हा एकदा की प्रशासनाला या दोन्ही प्रश्नावर तातडीने आम्हाला सहकार्य केलं. फोटो आम्ही रिंग रोडची मागणी का केली याच्यावरून जनतेला कळेल. आपण बघू शकता या वाहनावर, आपण बघू शकता, हा बघा एक महिला तिथं रस्ता क्रॉस करू लागली आहे, तर पूर्णपणे मागं वाहतूक ठप्प झाली आहे. आता याच्या मागं आपण गाड्या बघू शकता, एका मागे एक. आता ही वाहतूक आहे केज शहरातली, कसे लोक इकडून तिकडे जातील आपण बघू शकताय. इतक्या मोठ्या प्रमाणात वाहतूक दिवसभरात जवळजवळ आठ ते दहा वेळेस ही अशाच प्रकारे वाहतूक इतक्या मोठ्या प्रमाणात असते की जाम होत आहे रस्ता, आणि म्हणून आम्ही रिंग रोडची मागणी सुरू केलेली आहे. ती ठीक आहे, प्रॉपर चॅनलमध्ये आम्ही जाऊया, योग्य त्या वरिष्ठ कार्यालयाशी संपर्क साधून याच्यासाठी आम्ही पुढचा लढा देऊया. मात्र आपल्या केजवाशांना कळावं, बघा हे वाहनं बघा, फक्त एकाच बाजूचं फक्त आपल्याला दाखवतो, दुसरी बाजू तर आणखीन मी दाखवत नाहीये, पण एकच बाजू आहे, आंबेजोगाईहून बीडकडे जाणारी वाहन आहे बस स्थानकातून, आपण बघू शकताय. एक एक सेकंद असा आहे का बघा की वाहन नाहीये. आमचं म्हणणं आहे पोलिसांनाही पलीकडला ट्रॅक जर सुरू केला तर दुहेरी वाहतुकीमध्ये या रस्त्यावरची थोडी मधून एस टी बाहेर निघाली, पलीकडे जर बघितलं तुम्ही, त्यामुळे आता पलीकडं येणारी वाहतूक ते बघा मागं ठप्प झालेली. अशा प्रकारच्या समस्या केजमध्ये आहेत, त्या सोडव सोडवायच्या असतील तर पोलीस प्रशासन आणि इथल्या बाकी यंत्रणांनी एकत्रितपणे काम करावं लागेल.